झाडावर काजूच्या बिया कमी दिसत आहेत, पण त्या सगळ्या बिया मोठ्या साईजच्या आहेत. कस्टमरच्या घरी ओले काजूवर पोचल्यानंतर त्यांनी काय प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत?
त्यांनी पहिलं तर हा बॉक्स त्यांच्याकडे पोचल्यानंतर आतला जो डब्बा आपण दिलेला आहे त्यांना काजूगराचा, तो 5 मिनटं पंख्यावरती ओपन करून ठेवायचा आहे, जेणेकरून त्याच्यातलं जे काही पाणी असेल ते उडून जाईल आणि त्याच्यानंतर तो डीप फ्रीज करून ठेवायचा आहे.
ओके ओके, हां, ओके. कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याबरोबर आहेत अमोल सावंत, अमोल सावंत ब्लॉग्सचे सर्वेसर्वा. आज आपण चाललो आहोत ते तरळ्यामध्ये. जसं चढणीच्या मासे आले की सगळेजण चढणीच्या माशाचे व्हिडिओ बनवतात, शिमगा आला की सगळेजण शिमग्याचे व्हिडिओ बनवतात, तसंच आता ओल्या काजूचा सीझन चालू आहे आणि आपण ओले काजू कसे काढले जातात, कसे आणले जातात या संदर्भातली संपूर्ण माहिती घेण्यासाठी आज तरळ्या इथे जाणार आहोत आणि आपण प्रथमेश तळेकरला आज भेट देणार आहोत. आणि या युवा व्यावसायिकाने एक त्याचं शॉप देखील चालू केलेलं आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्ही पाहिलंच असेल. नक्कीच तुम्हाला एक चांगली माहिती या व्हिडिओद्वारे देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर Kankavli त आल्यानंतर आपल्याबरोबर आहेत रोहित कडू. कसा आहे रोहित?
मस्त.
आणि यांचा देखील एक यूट्यूब चॅनल आहे. काय चॅनलचं नाव आहे?
सो भटकंती कट्टा आपलं चॅनल आहे, चॅनलचं नाव आहे.
ओके, अच्छा. आणि काय कॉन्टेंट असतात?
सो आपले पूर्ण फिरतीचे कॉन्टेंट असतात आणि आपली जी संस्कृती आहे कोकणातली ही दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मी पूर्णपणे.
अच्छा, ओके, फर्स्ट क्लास. सो नक्की सबस्क्राईब करा. आणि आज आपण आलो आहोत ते स्टोन ओव्हनमध्ये आणि रोहित आपल्याला एक छोटी ट्रीट देणार आहे इकडे. <laughs> सो हे कुठे आहे एक्झॅक्टली?
नक्कीच नक्कीच, कारण की पण. सो Kankavli कॉलेज आहे आपल्या इकडे, त्या समोरच आहे.
अच्छा, हे कॉलेज आहे. ओके, बरोबर समोर, Kankavli कॉलेजच्या अगदी समोरच आहे.
समोर
चलो अंदर जाते. चला मागवा, तुम्हाला काय मागवायचं आहे ते. अमोल, रोज रोज मालवणी खाऊन कंटाळलायस, सो आज तुला इकडे वेगळं काहीतरी ट्राय करायचं आहे नक्कीच.
काहीतरी वेगळं ट्राय करायचं इथे
सो मॅक्सिकन, इटालियन, चायनीज सगळं आहे. येस, बघा. आणि मेन्यू कार्ड पण खूप मोठं आहे, कारण का मेन्यूज जास्त आहेत.
मेनू जास्त आहे,
तर एवढे मेन्यू वाचल्यानंतर आपण मॅक्सिकनमध्ये टाकोज घेतोय. त्याच्यानंतर आपण पेरी पेरी चिकन पिझ्झा मागवला आहे, बरोबर ना? आणि तुझा व्हेज आहे.
व्हेज आहे.
आणि मोहितो मागवला आपण आणि plus KitKat shake,
Veg nachos,
veg nachos.
veg
So veg
Veg
<laughs> nacho <laughs> खूप छान आहे. ॲक्च्युली आधी गोवा बिवाला जावं लागायचं काहीतरी वेगळं खाण्यासाठी, पण आता Kankavli मध्ये मिळते आणि Kankavli वाल्यांसाठी तर एकदम हेच आहे, जवळच्या जवळ सगळ्या गोष्टी. सो हे संपतं ना संपतं. Pizza peri peri chicken
peri peri chicken pizza,
भारी, पिझ्झा पण छान आहे, बेस्ट आहे. सो फायनली आपला शेक आलेला आहे, किटकॅट शेक आणि काय आहे दुसरा green Apple mojito
green apple mojito और किटकैट शेक.
और ये है किटकॅट शेक. कसं रे?
मस्त आहे. सो खरंच चांगलं आहे.
ऑल ओव्हर सगळंच चांगलं होतं. आणि आता फक्त आपली लास्ट सिझलिंग ब्राउनी यायची बाकी आहे.
हा, मस्त आहे. सिझलिंग ब्राऊन झालं.
सो मी मोहितो पण घेतलेला, मोहितो पण खूप सुंदर आहे, नक्की ट्राय करा इथे आल्यानंतर. सिझलिंग ब्राउनी आली आपली, चलो ट्राय करो. वाव, सिझलिंग ब्राउनीने आपण आजच्या लंच म्हणायला हरकत नाही, खूप खाल्लेलं आहे. मॅक्सिकन, इटालियन, चायनीज सगळं मिळतं इथे. आणि स्टोन ओव्हन नक्की भेट द्या, ॲम्बियन्स तर जबरदस्त आहे
काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर नक्की.
नक्की, आणि फूड क्वालिटी पण अप्रतिम, स्वच्छता खरंच खूप चांगली आहे. सो नक्की भेट द्या स्टोन ओव्हनला, बिग थम्सअप. नमस्कार प्रथमेश, स्वागत आहे तुझं पुन्हा एकदा Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
पुन्हा एकदा म्हणण्याचं कारण एवढंच आहे की गेल्या वर्षी आपण ओल्या काजूचा एक व्हिडिओ बनवलेला, चांगला रिस्पॉन्स लोकांचा होता.
हो
आजही तो व्हिडिओ चालतोय, कारण का आता ओल्या काजूचा सीझन चालू झालेला आहे.
हो, चालू आहे.
आणि मला मुख्य कारण म्हणजे तुझा व्हिडिओ बनवण्याचा आनंद एवढाच असतो की पुण्या मुंबईसारख्या शहरात नोकरीसाठी तू न धावता आज स्वतःचा व्यवसाय आपल्या कोकणात राहून केलेला आहेस, त्याबद्दल तुझे पुन्हा एकदा खूप खूप तुला शुभेच्छा देऊया.
Thank you.
आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सो आज आपण पुन्हा एकदा हे ओले काजूगर बघणार आहोत. सो हे आता ओले काजूगर आपण कुठून आणलेले आहेत?
हे ओले काजूगर आपण आपल्या शेतकऱ्यांकडून आणलेले आहेत, आपल्या जवळच्या गावातील.
अच्छा, ओके,
त्यांच्या काही बागा आहेत थोड्या छोट्या छोट्या, तर त्यांच्याकडून आपण एक 7 ते 8 जणांकडून या जमा करून आणलेले आहेत.
अच्छा,
आणि आपण फक्त या वेंगुर्ला 7 नंबर जी साईज येते तीच फक्त आपण त्यांच्याकडून घेतो आणि तीच आपण आपल्या कस्टमरपर्यंत पोहोचवतो.
ओके, अच्छा अच्छा. वेंगुर्ला 7 म्हणजे काय असतं एक्झॅक्टली?
वेंगुर्ला 7 म्हणजे आपण ही साईज बघू शकतो याची.
अच्छा,
ह्या साईजमध्ये येतात वेंगुर्ला 7 नंबर.
अच्छा, मोठ्या साईज असतात.
हां, काही साईजेस ह्या सुद्धा असतात, पण ह्या क्वचित येतात.
ओके. अच्छा, ही मोठी, खूप मोठी साईज आहे.
हां, म्हणजे एक हातावर आपण ठेवून बघू शकतो त्याची साईज.
ओके, येस, तर खूपच मोठी साईज आहे. पण ही पण देखील वेंगुर्ला 7च आहे.
वेंगुर्ला 7च आहे.
ओके. आणि वेंगुर्ला 7 प्रमाणे आणि काय जाती असतात?
वेंगुर्ला 7 आणि वेंगुर्ला 4 नंबर येते.
अच्छा, 4 आणि 7 मध्ये काय फरक असतो?
हां, साईजेसचा फरक फक्त, बाकी झाड एकच, सगळं फळ एकच असते, फक्त साईजेसचा फरक असतो.
अच्छा. अच्छा, फक्त बी साईज छोटी मोठी असते.
हां, त्याची साईज छोटी असते बीची आणि या बीची साईज मोठी असते, एवढाच फरक.
अच्छा. ओके. तर आता हा साधारण ओल्या काजूचा जो सीझन आहे हा कधीपर्यंत असेल?
हा मार्च एंडिंगपर्यंत आणि त्याच्या काहीच दिवस उरले, एक महिना जवळजवळ झालाय चालू होऊन, 1 ते 1.25 महिना झालेला आहे ऑलरेडी.
अच्छा, म्हणजे आता काहीच दिवस उरलेले आहेत. अच्छा. ओके. अच्छा, तर गेल्या वर्षीचा जो व्हिडिओ आपण बनवला तो फेब्रुवारीमध्ये बनवला.
तो फेब्रुवारी महिन्यात सुरुवातीला बनवलेला, एक महिना उलटून गेलाय त्या ह्याचा.
हा व्हिडिओ बनवायला आपल्याला उलटून गेलेला आहे, पण अजूनही 15 दिवस लोकांकडे आहे, जो 15 दिवसात.
हो, अजूनही आपण मागवू शकतो. आणि ह्या वर्षी असं झालंय की काही काजू लेट आहेत, म्हणजे एक पावसाच्या याच्यामुळे मागे एक पाऊस पडलेला, त्याच्यामुळे आता लेट आहेत थोडेसे.
ओके. अच्छा.
तर आपल्याला एक पुढचा अर्धा महिना सुद्धा मिळू शकतो एप्रिलचा असं.
ओके. ओके. प्रथमेश, आपण ही ज्या बागेत आलेलो आहे ही या काकांची बाग आहे.
ही या काकांची बाग आहे आणि हे सर आहेत ॲक्च्युली.
नमस्कार. अच्छा.
हां,
ओके, तुम्ही शिकवता कॉलेजला?
हम्म. इंग्लिश मिडियमला आहे टीचर मी.
अच्छा, ओके. आणि ही बाग तुम्ही डेव्हलप केली.
हो, माझ्या वडिलांनीच केलेली आहे, आम्ही फक्त
वा,
ते आता सध्या सांभाळत आहेत,
हँडल करतो.
सांभाळ आहे.
त्यांच्या वडिलांनी केलेली होती बाग ही.
Okay, first class,
आता हे जोपासना त्यांच्याकडे आहे सध्या.
मस्त. म्हणजे या व्यवसायातनं तू एकटाच व्यावसायिक नाही झालास, तर इतर लोक पण आहेत तुझ्याबरोबर.
आणि आता असं झालंय की सुक्या काजूला काहीच भाव नाही, म्हणजे आता सध्याचं जर बघायला गेलं तर एक 100 रुपये किलो चालू आहे.
बरोबर. बरं.
तर त्यांना हे परवडतंय ओले काजू आम्हाला देणं, त्याच्यामध्ये त्यांना बी, हा कारखान्यावाल्यांना देतात ती बी, तर त्याला आता 100 रुपये रेट चालू आहे किलोचा, तर त्या कम्पॅरिझनमध्ये हे त्यांना आता परवडतंय, त्याच्यामुळे आम्हाला ते लोक देत आहेत असं आहे.
बरोबर. सुके म्हणजे जी बी ते लोक कारखान्यावाल्यांना देतात. ओके. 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 अच्छा.
आणि ही त्यांची बघू शकता, ही 7 नंबर सगळी बी आहे, ही अजून तयार व्हायची आहे, हे काही तयार झालेले सुद्धा आहे त्याच्यामध्ये.
ओके. अच्छा. ओके.
ही आता तयार झालेली बी आपण बघू शकतो.
अच्छा.
असे हे 7 नंबरची सध्या आहे. 4 नंबरचं झाड वेगळं असतं.
चार.
अच्छा, हे 4 नंबरचं झाड आहे आणि काजूची बी लहान आहे.
हा, काजू एकदम लहान. हो.
हा
म्हणजे ही रोपं घेताना आपण 4 नंबरचं हवं की 7 नंबरचं हवं ते नर्सरीला विचारून घेऊ शकतो.
4, हा हो, ते आपल्यावरती आहे आणि नर्सरीवाल्याला सांगायला लागतं ते कसं आपल्याला पाहिजे झाड, ते
ओके. पण 4 नंबरचं घेतलं तर क्वांटिटी झाडावर जास्त असेल.
जास्त असणार, क्वांटिटी जास्त, साईज कमी छोटी येणार.
ओके, पण साईज छोटी असणार. ओके.
आणि ह्याच्यावरती 7 नंबरवरती क्वांटिटी कमी असते पण साईज मोठी असते आणि त्याला रेट सुद्धा चांगला असतो.
अच्छा. ओके.
आता ही आपण जे ओलेगर विकतो तर हे आपण 4 नंबरचा विकत नाही, कारण का त्याची साईज एकदमच छोटी असते आणि ते हा त्याच्यामुळे आपण तो 7 नंबर काजू देतो.
ओके. छोटी असते म्हणून आपण 7 नंबर विकतो. ओके.
आणि दाखवतो बरं.
आणि 7 नंबर
तर हा 4 नंबर आहे. इथे बघाल तर काजू घन दिसतोय पण बी छोटी आहे. आणि इथे बघा हा बोंडू आहे, म्हणजे पिकलेला काजूचं फळ आहे. आणि ही जी आता सुकलेली बी आहे ही काजू कारखान्यामध्ये जाणार आणि अशा प्रकारे हे काजूचं फळ असतं. तर आपण 7 नंबर बघूया. तर ही आता आपण 7 बघतोय ना. झाडावर काजूच्या बिया कमी दिसत आहेत पण त्या सगळ्या बिया मोठ्या साईजच्या आहेत. मग अशी 4वर जसा काजू घन दिसत होता तेवढा घन दिसत नाही, पण हे बघा.
हे आता आपण काढतोय ते आपण बघू शकतो हे.
ओके, वा.
आणि ही काढताना आपण बघू शकतो ही बी जून झालेली आपण काढायची आहे.
अच्छा, जून कशी कळते?
हे बघा, याचा देठ असा जाड असतो, हा, तर त्याच्यावरून आपण ओळखायचं जून आहे की कोवळी आहे ती.
अच्छा, हा देठ. ओके, अच्छा, तरच आपण काढायची.
हा,
आता हे आपले काढलेले काजू आता आपल्याला सोलायचे आहेत.
सोलायचे.
आता ती प्रोसेस आपण बघूया.
तर हे काजू आपण आता ओतून घेतलेले आहेत पसरवून एका चादरीवर.
अच्छा, ओके,
त्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा याच्यामध्ये क्रेटमध्ये किंवा याच्या भांड्यामध्ये ठेवतो तेव्हा त्याला हीट हे होऊन हीट लागते आणि त्याला असे काळे पडणार काजू.
अच्छा अच्छा,
तर हे नंतर आपल्याला सोलताना हे खूप कठीण जातात हे असे काजू सोलायला.
ओके, अच्छा.
त्याच्यामुळे आपण हे पसरवून ठेवतो, कडक होणार ते.
म्हणजे हे काळे पडल्यामुळे कडक होतात. अच्छा अच्छा,
पिकलेली काज जशी असते तसे ते काजू होणार आणि ते आपल्याला फोडायला त्रास होतो असं.
ओके
त्याच्यामुळे आपण हे पसरवून ठेवल्यावर ते पटकन काळे होत नाही जास्त दिवस.
ओके, म्हणजे हीट रिलीज होते त्याची.
हा, हीट रिलीज झाल्यामुळे हे जास्त दिवस आपण ते फोडायला वापरू शकतो,
ओके ओके. तर आता आपण हे पुढे फोडायला सुरुवात करणार आहोत.
फोडायला घेऊ. हो, तर आपण हे बघू शकतो की आपण आता दोन पद्धतीने ऍक्च्युली काजूगर सोलले जातात, ओले काजू.
अच्छा
ही जी पद्धत आहे ही मशीनने आपण सोलले आणि ही जी पद्धत आहे आपण हा खिळा वापरतो.
अच्छा,
पूर्वीचे लोक काठ्या वापरायचे, म्हणजे ज्यांना जसं स्क्रू ड्रायव्हर काही लोक वापरतात, तर आपण हा खिळा वापरतो.
ओके ओके, अच्छा
आपल्याकडे ज्या बायका असतात त्या खिळा वापरतात. तर पूर्वीची लोक जे काढायची ती हाती काढायची.
अच्छा, ओके. सो ती पारंपरिक पद्धत पण आपण बघणार आहोत.
तर हो, पारंपरिक पद्धत सुद्धा बघणार आहोत. आता ही आधुनिक बघतोय.
ओके, आता ही आपण आधुनिक बघतोय. आता ही जी मशीन आहे ही आपल्याकडेच मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे याचं?
नाही, आपल्याकडे उदय खेर म्हणून लांजामध्ये आहेत, तर ते मॅन्युफॅक्चरर आहेत आणि आपण ते सेल करतोय मशीन सध्या, आणि ते सुद्धा सेल करतात, आपण सुद्धा करतोय.
अच्छा, ओके, अच्छा, ओके,
तर तुम्ही खाली आलेल्या नंबरवर ते परचेस करू शकता, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून.
अगदी अगदी.
तर आपण ही एक आधुनिक पद्धतीने एक बी सोलून बघूया ह्याच्यावर मशीनवर.
आणि ओके, नक्कीच नक्कीच. तर इथे पण ह्याला धार आहे आणि इथे पण धार आहे.
हो हो,
ओके, ह्याच्यात ही बी आतमध्ये घातली जाते. ओके,
ही अशी बी इन्सर्ट करायची.
अच्छा.
त्याच्यानंतर हे ब्लेड आहे, हे जे ब्लेड दिसतं आपल्याला, तर ते हा जो नर असतो म्हणजे हा व्हाईटवाला गर असतो इथे आतमध्ये, आपण या खिळ्याने आपण हा दाखवू शकतो.
ओके. हां. अच्छा. ओके ओके ओके
तर हा गर हे जे ब्लेड आहे तो ब्रेक करतो.
ओके. अच्छा.
हे असं ब्रेक झालं. ओके.
ओके.
आणि हे पाठचं ब्लेड आहे ते पाठचा जो पोर्शन असतो या काजूचा ते कट करतं.
हां. ओके.
आणि हे ब्लेड ह्या पोर्शनवरती असं चढल्यानंतर त्याच्यानंतर तो वर करायचा आहे आपल्याला काजू, हा असा हा हाफ ब्रेक करायचा आहे आणि त्याच्यानंतर हे ब्लेड वरती उचलून हा रिव्हर्स करायचा आहे, काजू बाहेर पडला.
अच्छा. अच्छा. ओके. वर आलं. ओके. हो. बाहेर काढला. ओके.
आणि त्याच्यानंतर तुम्ही हे फडक्याने किंवा हातात ग्लव्स घालून असं पेचू शकता.
ओके. अच्छा.
आणि हा आला अख्खा काजू.
अच्छा, अशा प्रकारे हा अख्खा काजूगर आपल्याला मिळतो. ओके.
तर हे आपण आता हे करतोय ती ही पारंपरिक पद्धत आहे.
अच्छा.
हे आपण आता हा खिळा वापरतोय, सिमेंट खिळा आहे, त्याला आपण पुढे हे धार काढलेली आहे थोडीशी.
ओके. अच्छा.
तर हे पहिला आपण ह्याचा जो नर असतो हा, तो असा हा खिळ्याने ब्रेक करून घेतो.
ओके. ओके.
त्याच्यानंतर हे असं पेचलं जातं.
अच्छा. ह्याच्यात पण अख्खा काजूगर बाहेर पडतो.
हो, अख्खा काजूगर बाहेर पडतो ह्याच्यामध्ये पण.
अच्छा. ओके. मग ह्या पद्धतीने तुम्ही फास्ट करू शकत असाल.
हो, ह्याच्याने सुद्धा आपण फास्ट करतो.
ओके. आणि ह्या काकींनी आणि तू ज्या पिशव्या वापरल्यात त्या कशासाठी घातल्यात?
त्या डिंकासाठी वापरले, कारण ह्याच्यामध्ये डिंक लागतो, तर त्याच्यासाठी आपण ह्या प्लास्टिकच्या पिशव्या वापरतो.
अच्छा, डिंक लागू नये म्हणून. ओके. मग याच्याऐवजी आपण ग्लोव्ज का नाही वापरत?
ग्लोव्ज ॲक्च्युली ग्लोव्ज ह्याच्यामध्ये टिकत नाही.
अच्छा.
ह्याचा जो डिंक आहे तो खूप हार्ड असतो, त्याच्यामध्ये ग्लोव्ज टिकत नाही.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये हा नखांचा वापर खूप होतो पेचण्यासाठी, तर ते ग्लोव्ज टिकत नाही, फाटतात.
अच्छा. बरोबर. बरोबर. ओके.
तर त्याच्यामुळे आपण या चांगल्या क्वालिटीच्या पॉलिथिन बॅग वापरतो, पॅकेजिंगसाठी वापरतात त्या.
अच्छा. तर प्रथमेश, काजू कसे सोलतात त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेतली आहे. पॅकेजिंग आता आपण बघणार आहोत, पण त्या अगोदर मी इथे आंबे बघितले, तर इथे असे पॅकिंग केलेले आंबे आहेत. हे कुठल्या प्रकारचे आंबे आहेत, कुठल्या जातीचे?
हा हापूसच असतो, पण हा बिटकी म्हणून ओळखला जातो.
अच्छा,
हापूसचा बिटकी म्हणजे एक साधारण 4 आंबे जर एका घडाला असतील तर हा एक छोटा आंबा त्याच्याबरोबर असतो, तर त्याला आपण बिटकी म्हणून म्हणतो.
ओके. अच्छा, ओके, म्हणजे हापूसची बिटकी आहे ही.
हापूसची बिटकी थोडक्यात.
ओके, आणि याचा काय रेट आहे?
हा 300 रुपये डझनने आता सध्याचा रेट आहे.
अच्छा,
हा म्हणजे काही वेळाने हा रेट उतरेल सुद्धा, पण आता सध्या हा 300 रुपये डझनने विकला जातो.
ओके. अच्छा, साधारण अजून 10 एक दिवस हा रेट 300 रुपये, 300 रुपये डझन राहील.
10 ते 15 दिवस साधारण. हो,
पण हा टेस्टला लागताना हापूस सारखाच लागणार.
हापूसपेक्षा याला डिमांड जास्त आहे सध्या, बिटकीला डिमांड जास्त आहे असं.
अच्छा, बिटकीला. ओके, सो 300 रुपये डझनाने हा तू घरपोच पाठवू शकतो.
घरपोच
जो आपला नंबर आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तर बाय कुरिअर पोस्ट तू पाठवू शकतोस.
त्या नंबरवर contact करायचा. येस येस येस.
ओके, तर प्रथमेश, आता आपण आलो व्हिडिओच्या अंतिम टप्प्यामध्ये. आता आपण हे काजूगर पॅकेजिंग करून पाठवले कसे जातात त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर आपण हे जाणून घेणार आहोत की हे आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र सगळीकडे पाठवू शकतो.
हो, तुम्ही कुठेही ऑर्डर करा, आपण सगळीकडे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये डिलिव्हरी करतोय सध्या.
ओके ओके, आणि साधारण अजून 15 दिवसच हा सीझन चालणार आहे, 15 ते 20 दिवस चालणार.
हो, 15 ते 20 दिवस. हां, आणि त्याच्यानंतरही तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर हे आपण ओले सुकवलेले काजू आहेत.
ओके ओके, अच्छा,
हेच काजू फक्त हे आपण 4 ते 5 दिवस उन्हामध्ये सुकवतो, कडधान्य जसं सुकवतो तशा पद्धतीमध्ये.
ओके, अच्छा,
आणि हे तुम्ही एकदा तुमच्याकडे आल्यानंतर एक 1.5 ते 2 तास तुम्हाला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत.
ओके,
त्याच्यानंतर हे नॉर्मल हे जसे ओले काजू आहेत त्याच पोझिशनला येतं.
अच्छा,
त्याच्यानंतर तुम्ही ते भाजीसाठी वापरू शकता, यूज करू शकता.
ओके. आता मला सांग की हे काजूगर असेच मी जर फ्रीजमध्ये ठेवले तर किती दिवस राहतील हे वाले?
हे वाले फ्रीजमध्ये ठेवण्याची सहसा गरज नसते, कारण का हे हां डब्यातच आपण जसं वाटाणे वगैरे जसे बरणीमध्ये स्टोअर करून ठेवतो त्याच पद्धतीमध्ये ठेवायचे आहे तुम्हाला.
डब्यात ठेवू शकतो. ओके, मग हे वर्ष 1.5 वर्ष टिकतील आणि जेव्हा वापरायचे असेल तेव्हा फक्त भिजत घालायचे.
वर्ष 1.5 वर्ष तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. हो, तेव्हा फक्त भिजत घालायचे ते.
ओके, आता हे काजूगर जे आहेत ओले, जे आज आपण काढलेले आहेत, ते इमिजिएट तू उद्या लोकांना डिलिव्हरी करणार.
हो हो, आपण ते 3 वाजता पॅकेजिंगला घेतो सकाळी काढलेले काजू.
ओके, अच्छा
3 वाजता पॅकेजिंग झाल्यानंतर हे 100 नगाचे असे डबे भरले जातात.
अच्छा, हे आपण नगावर विकतो. आणि सध्या आजचा काय नगाचा रेट आहे?
नगावर विकतो. 100 नगाचा हा डबा येतो 400 रुपयाला आपण देतो आणि डिलिव्हरी चार्जेस लोकेशननुसार आपण ते सांगतो कस्टमरला असं.
हां, ओके, 400 रुपयाला. ओके, तर आता ह्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये 100 ओले काजूगर आपण भरणार आहोत आणि त्याची पॅकेजिंग करून आपण डिलिव्हर करणार आहोत.
तर डिलिव्हरी करतो.
ओके, तर प्रथमेश, आता आपली बॉक्स पॅकिंग झालेली आहे आणि उद्या हे ST parcel किंवा डायरेक्ट ट्रॅव्हल जर येत असेल, ट्रॅव्हल्स येत असेल तर त्यांनी किंवा मग कुरिअरने हे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तू कुठेही पाठवू शकतो.
येस. हो, कुरिअरनं. हो,
हे कस्टमरच्या घरी ओले काजूगर पोचल्यानंतर त्यांनी काय प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत?
त्यांनी पहिला तर हा बॉक्स त्यांच्याकडे पोचल्यानंतर आतला जो डब्बा आपण दिलेला आहे त्यांना काजूगराचा, तो 5 मिनटं पंख्यावरती ओपन करून ठेवायचा आहे, जेणेकरून त्याच्यातलं जे काही पाणी असेल ते उडून जाईल आणि त्याच्यानंतर तो डीप फ्रीज करून ठेवायचा आहे.
ओके. ओके. हां. ओके. अच्छा, म्हणजे जेव्हा पण आपल्याला हवेत 15-20 काजू बिया पाहिजे असतील त्या काढायच्या, बाकीचा पुन्हा डिफ्रीजला टाकायचं.
हां. हो. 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 आणि जेव्हाही तुम्ही डीप फ्रीज जेव्हा करून ठेवता तेव्हा तुम्हाला यूज जेवढे करायचे आहेत तेवढेच काढायचे आणि परत तो तेव्हा तसाच डबा ठेवायचा आहे. तुम्ही जर एखादा दिवस जरी बाहेर राहिला तरी ते काळे पडणार आणि खराब होणार आहे तुमचे काजू.
नक्कीच नक्कीच. सो खूप खूप धन्यवाद, खूप चांगली माहिती तुझ्याकडनं पोचली. हे जी काजूगर ज्यांना पण मागवायचे असतील त्या अवघे 15 दिवस राहिलेले आहेत.
हो.
पुढच्या वर्षीच्या ऑर्डर्स देखील तू घेऊ शकतोस.
हो.
इवन त्यांना जर बिटकीचा आंबा पाहिजे असेल तर तो देखील तू विकतोस आणि जर मसाला देखील पाहिजे तर ते देखील तुझ्याकडे अवेलेबल आहेत.
हो. हो. हो.
म्हणजे कोकणी प्रोडक्ट देखील अवेलेबल आहे. सो खाली आलेल्या नंबरवर तुझ्याशी ते लोक संपर्क करू शकतात.
हो. हो.
सो तुला आणि तुझ्या संपूर्ण टीमला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, हे ओले काजूगर तुम्हाला घरपोच मागवायचे असतील तर खाली आलेल्या नंबरवर तुम्ही नक्की प्रथमेशशी कॉन्टॅक्ट करू शकता. ही काजूबी कशी काढली जाते या संदर्भातली संपूर्ण माहिती देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव भले करो.